नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, उपवासासाठी पचायला हलके आणि चवीला रुचकर अशी भगरीची खीर किंवा वरी तांदळाची लापशी कशी करायची ते पाहू. खीर करण्यासाठी एक वाटी भगर स्वच्छ निवडून त्यात पाणी घालून धुवून घ्यायची. आता हे धुतलेले पाणी काढून त्यात ग्लासभर पाणी घालून ही भगर रोवळून घ्यायची. या पद्धतीने भगर रोवळल्यास नजरचुकीने एखादा खडा भगरीत राहिल्यास हा खडा भगर रोवळताना तळाशी राहील. फ्रेंड्स, भगरीला हिंदीमध्ये सामा चावल म्हणतात, काही जण वरीचे तांदूळ भगर म्हणतात. आमच्या भागात भगर म्हणतात. तुमच्याकडे भगरीला काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. फ्रेंड्स, तुम्हाला जर चटपटीत भगरीचा उपमा किंवा भगरीचा गोडाचा शिरा कसा करायचा हे जाणून घ्यावयाचे असल्यास याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फ्रेंड्स, भगर ही पचनास हलकी आणि कमी कॅलरीज देणारी आहे, त्यामुळे भगरीच्या सेवनाने वजन कमी होण्यास मदत होते. भगरीमध्ये व्हिटॅमिन सी, लोह तसेच कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे हाडे मजबूत होतात. त्यामुळे अशी ही पौष्टिक भगर आठवड्यातून एकदा सेवन केलीच पाहिजे. फ्रेंड्स, आता या रोवळलेल्या भगरीतलं पाणी काढून घ्यायचं. एका भांड्यात 1.5 वाटी गूळ पावडर घ्यायची, त्यात 2 वाटी पाणी घालायचे. आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा गूळ छान मिक्स करून घ्यायचा. आता हे गुळाचे पाणी उकळण्यास ठेवायचे. कढईत 2 चमचे तूप गरम करून त्यात ही निथळून ठेवलेली भगर घालायची. आता ही भगर 2-3 मिनिटं छान परतून घ्यायची. जसजशी ही भगर परतून घेऊ तसतशी ही भगर छान फुलून येते. पहा फ्रेंड्स, भगर किती छान फुलून आली आहे आणि छान मोकळी सुद्धा झाली आहे. आता गुळाचे पाणीही उकळून झाले आहे. आता हे उकळलेले गुळाचे पाणी भगरीमध्ये घालून छान मिक्स करायचे. उकळलेले गुळाचे पाणी घातल्यामुळे भगर लवकर शिजून येते. आता यात अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, काजू बदामाचे तुकडे घालायचे. या खिरीमध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता, भाजलेली खसखस घालू शकता.
आता ही भगर 5 ते 7 मिनिटं अजून शिजू द्यावी. तोपर्यंत खोबऱ्याचा तुकडा खिसून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही ओला नारळही घालू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता यात खोबऱ्याचा खीस घालायचा. पाव चमचा होईल एवढे जायफळ खिसून घ्यायचे. हे खिसले जायफळ खिरीमध्ये घालून 2 मिनिटं खीर उकळून घ्यायची. फ्रेंड्स, तुम्हाला मी आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. फ्रेंड्स, भगरीची लापशी किंवा वरी तांदळाची खीर तयार आहे. ही खीर चवीला अप्रतिम लागते. फ्रेंड, अशी खीर सज्जनगड आणि गोंदवले येथे उपवासा दिवशी प्रसाद म्हणून दिली जाते. फ्रेंड्स, याच तयार खिरीमध्ये आवश्यकतेनुसार दूध घालून ही खीर छान मिक्स करून घेतल्यास या खीरचा स्वाद द्विगुणित होतो. फ्रेंड्स, या भगरीच्या खीरीची रेसिपी लवकरच येणाऱ्या आषाढी एकादशी दिवशी करून पहा आणि आवडल्यास मला कमेंटद्वारे नक्की कळवा. फ्रेंड्स, तुम्हाला भगरीची खीर किंवा वरी तांदळाच्या लापशीची रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.